बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी बिबळ्या, प्रकरण आठवे. खोपटापुढं आल्यावर धर्मानं मग गाय, कालवड, बैल आणि गुरं बांधली. गाय दुभतीच होती, तिचा कालवड पिणारी होती. बाकी दोन खाट्या गाया, त्यांचे दूध तुटलेले गोरे होते. एक आणखी शिंगमुडकी गाय होती. दोन अवताला जोडता येणारे बैल होते आणि तो एक म्हातारा बैल. एकूण जनावरं 9 होती. त्यांना खायला टाकण्याचा प्रश्न नव्हता. त्यांना सकाळी सोडलं की ती चरायला जाणारी होती. फक्त त्यांच्यावर नजर तेवढी ठेवावी लागत होती. वाघदरी ती कुठनं बी सोडली तरी सांच्याला खोपटापुढे येणारी होती. सुगी सांच्याला स्वयंपाकाला लागली. धर्माला बोलली, ससा खाणार का? खाईन की. मग आणला का ससा? तिनं आपल्याला ससा आणायला सांगितला होता, पण आपण त्या वाघाच्या गडबडीत विसरलो. पण आपल्याला वाघही दिसला नाही आणि ससा पण सापडला नाही. तिनं त्याच्यापुढं मारला ससा फेकला तेव्हा तो चकित झाला. हिनं याची शिकार केव्हा केली? मगाशी बैल खाली पडला ना, तेव्हा त्याला उठवल्यावर त्याच्या मागणं चालत होते, तर याचं कान बिळातनं बाहेर डोकावत होते. मग काय? आपली ही बायको एका पायानं अधू, पण धाडशी किती. हिला कशाचंच भ्याव नाही. भ्याव मात्र आपल्याला. पुरुष असून आपण घाबरतो, पण ही बाई माणूस असून घाबरत नाही, भीत नाही. रात्री तिनं धर्माला जेवायला वाढलं आणि खोपटाबाहेर पावलं वाजली. कोण आलं म्हणावं? धर्माचा चेहरा चिंतित झाला, पण ती न घाबरता बोलली, दाराशी पाहुणा असल, बोलवा की. पाहुणा? रातच्या जेवणाच्या वक्ताला? रात्री जेवणाच्या वक्ताला पाहुणा? सुगीन मग आतनच आवाज दिला, बक्का सूर्या ये, जेवायला ये, जेवण तयार आहे बघ. बाहेर बक्कासुर्याच होता. दान दान पावलं टाकी तो आत आला. त्याच्या हातात धार धार परशी होती. धर्मा त्या दणकट बकासुर्याकडे बघतच राहिला. मग तो बकासुर्या जवळ आला. त्यानं धर्माच्या पाठीवर थाप टाकली. तसा धर्मा वाकला. बकासुर्या बोलला, बकासुरने महा मेहुणा हाय तब्येतीवाला, तर तब्येतीत काय कसं नाही मर्दुमकीचा.
ते मला का सांगताय, तुम्हीच त्यांना सांग की. सांगतो की, पर जेवल्यावर भरल्या पोटी सांगतो. वाढ जेवाया. चांगला ससा बिसा केलास का वाघाची सागुती केलीस? वाघाची सागुती? धर्मा बोलला. म्हणजे तू वाघाची सागुती खात नाहीस? बकासुर्या धर्माला बोलला. नाही, मला सशाचं कोड्यास आवडतंय. तरी तुझं काही सशाचं हाय. अरे वाघाची सागुती खा, वाघासारखा होशील. वाघाचं काळीज खा, तुझ्या छातीत वाघाचं काळीज पेरेल, समजलं? बकासुरनी बहिणी, नवऱ्याला चांगला बिबवणे करू काय करीन की. मग बकासुऱ्यानं आपल्या कमरेला बांधलेलं भल्या मोठ्या लांबीचं फडकं सोडलं. ते त्यानं सुगी पुढं ठेवलं. वाघाची सागुती आणली की काय? ती बोलली. होय, नरभक्षक हाय बेटा. मडखोऱ्यात ह्यानं दणका उठवला होता. पायाला जखम होती बेट्याच्या, नीट शिकार करता येत नव्हती त्याला. मग काय, तिची समध्यात सोपी शिकार माणसाची. रातचा सरळ खोपटात घुसायचा आणि आल्हाद पोरं बाई माणसं उचलायचा, नरड्या हात लावून. माझ्याक ह्या वाघाची कागाळी आली. मग काय, हा सांच्याला सापळा लावून पिंपळगाव जोग्याला फरशी फेकून खाली पाडला की. साथीला दोन चार दांडगी माणसं. मग जातो कुठं? तो सहज बसत बोलला. मी नाही वाघाची सागुती खाणार, धर्मा बोलला. तसा बकासुरानं बसल्या जागी धर्माच्या मांडीवर थाप टाकली. बोलला, तुला वाघाची सागुती खायची नसल तर माझी बकासुरीन बहीण मी आत्ता माहेरी नेणार, पुन्हा येणार नाही तर. म्हणजे तुझ्यासारख्या सशाशी संसार नाही करणार ती. त्यापेक्षा ती माझ्या वाघाच्या गुहेत राहील. या वाघाला भाकरी घालाय, कळलं का? आम्ही आहोत, ही बहीण वाघीण आहे. तुला बायको दिली ही आमची चूक झाली. त्यानं त्याला दणका दिला. सुगीनं मध्यान रात्रीला वाघाची सागुती बकासुराला वाढली, धर्माला वाढली. धर्मा ती सागुती जरा जपून खात होता. बकासुर्या मात्र दनादन खात होता. बकासुरनी, तुला वाघाची सागुती ठेव, समधी आम्हा दोघांना खाऊ घालू नकोस, कळलं? मला पाहिजे तर ससा दे, अक्का खातो, पर ह्या तुझ्या नवऱ्याला आणि तुला वाघाची सागुती दे. बकासुरानं चांगलं जेवण आटोपल्यावर बोलला,
बकासुरनी, निघतो मी.
आज कुठं दरोडा? ती बोलली.
आज अजून खबर यायची.
म्हणजे तू दरोडेखोर आहेस? धर्मा बोलला.
हा का, तुला यायचंय का आमच्या टोळीत?
नाही, मला नाही दरोडेखोरी आवडत.
दरोडेखोरी मर्दाचं काम आहे, मर्दाचं. तू तुझ्या हातात माझ्या बहिणीच्या हातातल्या बांगड्या घाल, कळलं? माझ्या बहिणीला दरोडा घालायला नेलं तर आत्ताच येईल. नेऊ का मग? हा, तिला घोडा देतो मी.
बकासुर्या बोलला. मी जाऊ का दरोड्याला? सुगी धर्माला बोलली.
तू तरी चल, दरोडा चांगला जिंकला की तुला तुझा वाटा मिळेल.
मला नको दरोड्याचा माल.
तर मग निदान हे खोपटं आणि तुला दिलं जनावर तरी नीट सांभाळ. बकासुर्या चिडून बोलला.
म्हणजे ही जनावर हे खोपाट तुम्ही दिलंय?
मग तुला काय वाटलं, हे समजा आबाळत नाही इथं पडलाय? बकासुर्या त्याच्या खमक्या आवाजात बोलला.
मला का दिलं हे समज?
तुला नाही दिलं मी हे, माझ्या बहिणीला दिलंय. सश्याचं काळीज असल्या माणसासंगती ती उपाशी मरू नये म्हणून हे समज करावं लागलं. लाकडाची मुळी बांधून विकण्यापेक्षा तुझ्यावर अन्याय करणाऱ्या माणसाचा हातपाय तोड, तिची मुळी बांध आणि आग लाव. त्यो सोन्या दरोडेखोर कसा जगतो ते बघ. बकासुर्यानं त्याला सोन्या दरोडेखोरांची याद दिली. धर्मा गप्पच बसला. आळीमिळी गुपचिळी झाला. आपण जादा काय बोललो ना हा सरळ आपल्याला उचलून दरोडेखोरांच्या टोळीत घेऊन जाईल. बकासुर्या मग थांबला नाही. तो आला तसा गेला. त्याच्या त्या दांडग्या वागण्यानं, बोलण्यानं आणि खाण्यानं धर्मा पार चेपून गेला. हा बकासुर्या भाऊ तुला कुठं भेटला? धर्मा तिला हलक्या आवाजात बोलला.
काल रातच्याला भेटला.
काय?
काल रातच्याला?
ते ऐकून त्याची अक्कलच गुंग झाली. काल रातच्याला आपण झोपी गेल्यावर एवढा चमत्कार झाला? सकाळ झाली. सुगी उठली. गाय बैल गुराचं शेण बाजूला केलं. खराट्यानं त्यांच्या मागं पुढं झाडलं. झऱ्यावरनं तिनं पाणी भरलं. झऱ्यावरच ती थंड पाण्यानं आंघोळ करून आली. मग ती बोलली,
रात्री बकासुर्यानं मला काय दिलं माहीत आहे? काय दिलं?
तिनं आपल्या चुलीच्या कोपऱ्यावर पडली चार फरशींची पाती दाखवली. चांगली टोकदार भाल्याचं फाळं त्याला दाखवलं. हे हे कशाला?
मला त्यानं ह्या समद्यांना धार देऊन दांडे बसवायला सांगितल्यात.
हे काम करायला का तू घिसाड्याची बाय आहेस काय सुताराची बाय आहेस? सुगी त्यावर हसत बसली. एका दरोडेखोर टोळीतल्या माणसाशी ही उगा भावा बहिणीचं नातं जुळून बसली या असं त्याला झालं. यातच 8 दिवस गेले. सुगी आपल्या खोपटापुढं बसून फरशीला धार लावत बसली होती. तो तिथे एक म्हातारी काठी टेकवत टेकवत आली. जशी ती जवळ आली तेव्हा तिनं हातातली काठी आपल्या हातात घेतली आणि ताट उभी राहिली. सुगीनं तिला चांगलं निरखलं. मग बोलली,
म्हातारपणाचं नाटक करताय काय?
50 इकडे झुकली ती बाई त्या बोलण्यानं सुखावली. जवळ येऊन सुगीच्या तोंडावरनं हात फिरवून बोटं मोडली. मग बोलली,
जे कळलं ते खरं आहे? काय कळलं? माझ्या धर्माला बायको मिळाली ती वाघीणच आहे. म्हणजे तुम्ही सासूबाई आहे काय? वय सासूबाईच. तुम्ही कुठं होता? कुठं होती कसं सांगू तुला? म्हणजे नवरा मारला त्या मानक्यानं, खोपटं जमीन समद त्यानं घेतलं. मेहरबानीवर मला व धर्माला खोपटात ठेवलं.
म्हणजे मानक्या धड माणूस नाही?
धड नाही त्यो. त्याची नजर माझ्यावर होती लग्नापासून. लई जपले मी. बसता उठता तो माझ्या मागं असायचा, पर त्याच्या हाती लागले नाही. नवऱ्याला सांगितलं तर त्याला मीच खोटी वाटली. भावावं काही आदव घेती म्हणून मला त्यानं दोष दिला. मानक्यापेक्षा 5 वर्षानं मोठी मी, पर मुडद्याची वासना माझ्यावर होती.
आपल्या सासूचं ते बोलणं ऐकून सुगी चक्रावलीच. मानक्या हा काय लायकीचा पुरुष आहे हे तिनं अनुभवलंच होतं. 5 वर्षांपेक्षा मोठ्या असल्या भावजयेवर आणि त्याला लेक सोबणाऱ्या सुनेवर त्याची पापी नजर. त्या मानक्यानं आपल्या भावजईबद्दल असा लोभ धरावा हे फारच झालं होतं. घरात धर्माचाच बाप मोठा, मानक्या धाकटा. तो आपल्या धाकट्या भावाचा कसा संशय घेणार? मी तर पार उबगून गेलते. म्हटलं नवरा हा असा तर आपल्या भावाला तरी सांगावं. तर त्यानं कानावर हात ठेवले.
त्यात दिवस गेले तेव्हा बरं वाटलं. आपला पोरगा तरी बिबळ्या वाघ निपचावा म्हणून म्या बिबळ्याचं कातडं मिळवलं. ते कातडं मी लुगड्याच्या आतनं पोटावर बांधत होती. बिबळ्या वाघाची सागोती मिळेल तिथून खात होती. गर्भ वाढत होतं.
सुगी त्या वेड्या माऊलीकडे पाहतच राहिली. नवरा वाघ नाही, ती आपल्या पोटी बिबळ्या जन्माला येईल म्हणून ही बया आपल्या गर्भाला जपत होती. बिबळ्याच्या कातड्याची ऊब देत होती. धर्माच्या आईच्या पोटी धर्मा जन्माला आला, पण तो बिबळ्या म्हणून नाही तर भित्रा ससा म्हणूनच. तिनं त्याला हवं तसं खायला प्यायला घालायचा प्रयत्न केला, त्याला धाडसी बनवण्याचा प्रयत्न केला, पण धर्मा धाडसीच नव्हता. बापाच्याच वळणावर तो गेला. आपला पोरगा पराक्रमी व्हावा आणि त्यानं चुलत्याला आवाज टाकावा तर तोच आपल्या कानावर हात ठेवत होता. आपली भावजय आपल्या हाती लागत नाही म्हणून त्यानं आपल्या भावाचं तिच्याविषयी कान भरायला त्यानं सुरुवात केली. ती नको त्या पुरुषांच्या नादी लागलेली आहे हे तो सांगू लागला. पोटात पोर असलेली आपली बायको निर्दोष आहे हे त्याला भावाच्या त्या आरोपानं खरं वाटेना. मग तो धाकट्या भावाचं खरं मानून तिला लाता बुक्क्यानं मारायला लागला. धर्माचा जन्म झाल्यानंतर मानक्यानं तर तिची आणखी पाठ धरली, पण ती त्याच्यापासून स्वतःला जपत होती. त्याचा प्रत्येक प्रयत्न ती अपुरा पाडत होती. धर्मा मोठा होत चालला तरी त्याची आई चुलत्याला आकर्षक वाटत होती. भावजय आपल्या हाती येत नाही असं पाहून मग मानक्यानं भावाला सुनिवलं,
तू तुझी बायको या खोपटात आणि जमिनीतून बाहेर पडायचं, तुमचं या घरा शेतीतच काय नाही. अरे पण माझा हिस्सा नाही का यामध्ये?
मग महा बी हिस्सा आहे,
मी कुठं नाही म्हणतो,
पर तुही बायको तिला विचार, ती म्हणते महा हिस्सा नाही. तो तिच्या शरीर सुखाच्या वाटणीचं बोलला. म्हणजे तुला काय म्हणायचंय? धर्माचा बाप बोलला.
त्यांच्या बोलण्याचा अर्थ मी समजून सांगते.
धर्माची आई धर्माच्या बापाला बोलली. तिनं जेव्हा त्याच्या बोलण्याचा अर्थ सांगितला तेव्हा धर्माचा बापावर वीजच कोसळली. आपला भाऊ एवढा नीच असेल असं त्याला वाटलं नव्हतं, पण तो शांत स्वभावाचा होता. भांडण, तंटा, आरडाओरडा त्याला येत नव्हता. तरी पण आपल्या बायकोचं शरीर तो आपल्या धाकट्या भावाला कसं देणार होता? तिला पापात तो कसा लोटणार होता?
मला वाटणी पाहिजे,
तो ओरडला.
तू लांडगा आहेस.
धर्माचा भाऊ खरं ते बोलला. मानकिया लांडगाच होता. त्यानं सरळ हातात वाघनखे चढवली आणि धर्माचा बाप त्यानं फाडला. मग त्यानं फरशीनं तो तोडला, फरारी झाला. धर्माच्या आईला तो धोका होता. धर्माला घेऊन ती त्या खोपटात राहायला लागली, पण तिला तिथं राहायची भीती वाटू लागली. तो कधीतरी रात्रीचा येई आणि आपल्याला भ्रष्ट करेल म्हणून ती तिथून पळाली. जाताना तिनं धर्माला सोबत नेलं नाही, तिनं त्याला त्याच खोपटात ठेवलं. हा धर्मा आपल्यासोबत नेला तर तो हे जंगल विसरून जाईल. त्याला आपण बिबळ्या करायला निघालो, पण तो झाला नाही. त्याच्या नशिबानं त्याचं काय व्हायचं ते होईल.
या जंगलातल्या खोपटात राहून तरी तो धाडशी होईल. मानक्या फरारी झाला, पण त्याची बायकोनी पोरगा त्या खोपटात राहत होती. त्यांना तो भेटून जात होता. आपल्या जवळची चांदीची नाणी देत होता. दागदागिने आणून टाकत होता. त्याचा पोरगा रघ्या बापाचं गुण घेऊन वाढत होता. धर्मा, तू याच खोपटात राहायचं, मानक्या बोलायचा. धर्मा मान हलवायचा. तो चुलत्याला घाबरायचा. त्यानं आपल्या बापाची चुलत्यानं जी अवस्था केली होती ती त्यानं पाहिली होती. तो घाबरून राहत होता. तुझी माम कुठे गेली? नाही, मला सांगून गेली नाही. तू याच खोपटात राहा, ती तुला भेटायला आल्याशिवाय राहणार नाही. धर्माला त्याची आई भेटायला येईल आणि मग आपण तिला जवळ करू असं मानक्या डोक्यात घेऊन बसला होता. त्यानं मग धर्माला आपला पोरगा रग्याच्या बरोबरीनं वागविलं. पण धर्मा चांगला मोठा झाला तरी त्याची आई आलीच नाही. ती कुठं गेली पत्ता लागला नाही. मानक्यानं मग त्याच्या आईची आशा सोडली. आता ती काही येणार नाही हे तो समजला. धर्मा, तुला जमीन मिळणार नाही. पण माही जमीन? तू या बापाला मी जमीन दिली नाही तिथं तू काय मागतोस? मग मला तू का सांभाळलंस? ते तुझ्या आईला विचार. आपल्या आईला काय विचारायचं? तिला विचारा तर ती जवळ कुठं आहे? त्याला ते काही समजेना. मानक्याचं आणि त्याच्या बायको पोरांचं त्याच्याशी पटत नव्हतं. त्याच्या बायकोला त्याचा बाहेर ख्यालीपणा आवडत नव्हता. आपल्या थोरल्या जावेला या घाणेरड्या माणसामुळं नवरा गमवावा लागला, कुंकू पुसून घ्यावं लागलं हे ती ओळखून होती. आपल्या बापानं धर्माचा बाप तोडला ते घर जमिनीसाठी असं त्याच्या सल्ल्यानं डोक्यात घेतलं. त्यामुळं ते त्याच्याशी बोलेनात, त्याला ते जेवण पण देईनात. फरारी झाला मानक्या मग सोन्या ठाकराच्या टोळीत सामील झाला. आपली बायको पोरगा फिरंगी पोलीस अंमलदारांकडे आपला रिपोर्ट करतील असं त्याला वाटलं. त्याची बायको व पोरगा वेगळ्या खोपटात राहू लागली. जुनं खोपटं त्याने धर्माला देऊन टाकलं, त्याची जमीन त्याला देऊन टाकली. पण मानक्या धर्माकडं मधून मधून यायचा आणि आवाज द्यायचा. त्या जमिनीवर धर्माचा काही हक्क नाही, त्याचा खोपटात काही हक्क नाही. धर्मा भेकड होता, भ्याड होता. त्यानं चुलत्याविरुद्ध उठायचं तर तो गरीब गाईसारखा वागत होता. त्याच्यातला पुरुष पेटून उठला नव्हता. तो मग असा सनकी भरल्यागत खोपटात भरकटला. हरिश्चंद्रगड, कुकडेश्वर, कपर्दिकेश्वर, पिंपळेश्वर अशी मावळ खोऱ्यातील शंकराची मंदिरं धुंडाळत बसला. शेवटी भीमाशंकराला आला.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.